पण ते आम्हाला तिथं सांगू नका, काम कधी होणार आहे
का- काम सुरू, आमची मंगळवारी मिटिंग आहे, बुधवारपासून काम चालू, बुधवार ते गुरुवार.
बुधवारपासून ना बाहेर तुमचा फक्त सत्कार करायचा.
नाही, नको.
काय काय करायचं सत्कार.
साहेब साहेब
आम्हाला कोळे साहेब आणि गाडेकर साहेब दोन पाहिजे. चला तुम्ही
या, या, तुम्ही पण या.
सत्कार करायचा आहे.
पहिलं काम होऊ द्या.
काय
हे बरोबर नाही. काम होऊ द्या पहिलं.
हा जो आपण रोड पाहतोय हा रोड येतोय लोहगावहून आणि इकडं जर आपण पाहिलं तर चरोलीला जातो आणि चऱ्होली मार्गे आळंदीला जातो. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर लोहगाव पासून आळंदीला जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याची दुर्व्यवस्था तुम्ही बघताय, म्हणजे रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे आणि धुळीचं प्रमाण इतकं जबरदस्त आहे. आता माझ्यासोबत आहेत अ, प्रभाग क्रमांक एक उबाठा गटाचे इच्छुक उमेदवार अ, बाळासाहेब खांदवे. साहेब, तुम्ही काल या संदर्भात महापालिकेत गेला होता, काय तुम्हाला अ,
काल आम्ही ह्या रोडच्या संदर्भात गेलो होतो. गेले चार महिन्यापूर्वी ट्वेंटी फोर बाय सेवन मध्ये ह्या रस्त्याचं काम पुणे महानगरपालिकेच्या पाणी विभागाने चालू केलं. त्यानंतर त्यांनी त्याचं काम पूर्ण करून दिवाळीच्या दोन दिवस अगोदर हे काम बंद केलं.
हं.
पण जे रोड बनवायचा होता, मेंटेनन्स करायचा होता, त्याचं त्यांनी काम पूर्ण केलं नाही. त्या संदर्भात गेले महिन्याभरापूर्वी आम्ही रीतसर पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही येत्या आठ चार पाच दिवसात ते काम पूर्ण करू व पी डब्ल्यू डीला ह्याचा अधिकार आम्ही देऊ, कारण हा रोड पूर्ण पी डब्ल्यू डी करणार आहे. पण महिन्यानंतरही आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काहीही ह्याच्यात बदल केलेला नाही. व हा तुम्ही धूळ पाहताय, जाणारी येणारी लोक व इथं आजूबाजूला राहणारी लोक ह्या धुळीने पूर्णच्या पूर्ण वैतागलेले आहेत. श्वसनाचा रोग झालेला आहे. टू व्हीलरवर जी मंडळी जातात त्यांच्या मणक्याचा विकार चालू झालेला आहे. फोर व्हीलरची जी गाडी आहे त्यांना नीट चालवता येत नाही. आणि हा road D Y Patil college इकडे असल्यामुळे फार जास्त इथे ट्रॅफिक आहे.
बर.
आणि हेच घेऊन काल हेच घेऊन
छोटे छोटे स्टूडेंट आते हैं, उनका क्या हालत होती है. अभी हमारा दुकान सामने है, पूरा कपड़ा पूरा ये अस्थमा जैसा हो गया.
अच्छा,
तीन महीने में ऐसी हालत हो गई है, इधर आने की जगह नहीं होता है पूरा.
ये इसी इसी रोड इसी रोड पे तीन एक्सीडेंट होके मृत्यु हो गया है।
लोग आने जाने के लिए बहुत ही तकलीफ देख रहे हैं।
इसी रोड का सुधार नहीं हो रहा है। इसी के कारण हम लोग यही आपको बार बार रिक्वेस्ट कर रहे हैं कि कितने एक्सीडेंट हो रहे हैं इधर, कितने लोग गिर रहे हैं, लोगों का मृत्यु हो रहा है इधर और सुधार नहीं हो रही है।
काल तुम्ही ज्यावेळेस कॉर्पोरेशनला गेले होते तर अधिकाऱ्यांचं म्हणणं काय होतं?
तर अधिकाऱ्यांना आम्ही खरं तर सत्कार करण्यासाठी गेलो होतो की पूर्ण लोहगाव तुम्ही खोदून ठेवले, त्या बदल्यात आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत. त्या सत्कारासाठी आम्ही शाल, श्रीफळ हार घेऊन गेलेलो होतो आणि त्यांनी लाजनी तो सत्कार आमचा स्वीकारला नाही आणि ते आमच्याबरोबर ह्या स्पॉटला आले, यांनी या स्पॉटला व्हिजिट दिली व येत्या पाच तारखेला हे काम पूर्ण करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आता ह्याच्याबद्दल तक्रार गेल्यानंतर दिल्यानंतर ते बोलतायत की बाबा पाच तारखेला आम्ही कामाला सुरुवात करू. समजा कामाला त्यांनी पाच तारखेला सुरुवात केली नाही तर तुमची भूमिका पुढची काय असणार आहे?
अ, जय महाराष्ट्र. मी काळूराम साठे, प्रभाग प्रमुख. तर अधिकाऱ्यांना शिवसेना काय आहे हे आम्ही दाखवून देऊ. बाळासाहेबांची शिवसेना काय असते, अधिकाऱ्यांनी आतापर्यंत त्याचा अनुभव घेतलेला नाही, आता त्यांना अनुभव येईल की शिवसेना फक्त चर्चा करीत नाही तर ती काम करून दाखवत असते.
काही महिलाही पण इथे आहेत. भाभी, कब से आप बिजनेस करते हो यहाँ पे?
पाँच साल हो गया।
अच्छा, क्या तकलीफ क्या होती है एक्चुअल आपको यहाँ पे?
अपने इधर सांस लेने में भी तकलीफ होती है और बहुत धूल उड़ती है इधर, वो पूरा गंदा होता है कपड़ा वगैरह सब, हदम की बीमारी होती है, बस सब होता है।
तुम्ही पण एक काल मला वाटतं मनपा ऑफिसला तुम्ही गेला होतात, तर आता पाच तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे, तर तुमची काय भूमिका आहे सहा तारखेला जर काम नाही चालू झालं तर?
बघा, आम्ही काल महानगरपालिकेला अधिकारी आले होते स्वतः, तर ते म्हटले पाच तारखेला आम्ही काम चालू करू. तर आतापर्यंत त्यांना हात जोडून आम्ही विनंती करतोय, या रस्त्यामुळे भरपूर लोकांना त्रास आहे, धुळीचा त्रास आहे, गाड्याचा ॲक्सिडेंटचा त्रास आहे, तर कृपया या रस्त्याचं काम सुरू करा.
आता जर आपण बघितलं एकंदरीत ह्या महिला भगिनी पण इथं आहेत आणि यांचा अक्षरशः इथं रस्त्यावर हे त्यांचा व्यापार करतात, त्यांचं बिझनेस आहे आणि धूळ आतमध्ये येते आणि त्यांचं जे काही सामान आहे ते खराब होतं आणि ॲक्च्युअल फूड प्रोडक्ट्स आहेत इथं. तर आपण जनरली जर बघितलं धूळ घेत धूळ जर प्रोडक्टवर बसत असेल तर कस्टमर घेणार तरी कसं, म्हणून त्यांनी कवर्ड केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत इतकी भीषण परिस्थिती आहे. आता जसं आपण ऐकलं की इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत, इथे काही लोक मृत्यू पावलेले आहेत आणि इथं या रस्त्यावर शाळा शाळांचा शाळांची संख्या ही खूप असल्यामुळे इथं लहान मुलांना सुद्धा दमा ॲलर्जी सारखे किंवा वृद्धांना सुद्धा दमा ॲलर्जी सारखे त्रास होतात. मग प्रशासन कधी जागा होणार असा सवाल जो आहे उबाठा गटाच्या माध्यमातून इथं करत आहेत. आणि समजा पाच तारखेला अल्टिमेटम आम्हाला दिलेला आणि पाच तारखेला काम नाही झालं तर सहा तारखेला शिवसेना काय आहे असं आम्ही दाखवून देऊ मनपा अधिकाऱ्यांना, असं शिवसेना शिवसैनिकांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी bureau chief Satish Rathod, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.